गुपित सांगतो. या मनाला जिंकण्याचा मार्ग त्याच्याशी लढण्यात नाही, तर त्याचा स्वामी बनण्यात आहे. आणि त्याचा स्वामी तू कसा बनशील? साक्षी भाव ठेवून. साक्षी भाव म्हणजे काय? जेव्हा तुझ्या मनात विचारांचे काळे ढग दाटून येतात, तेव्हा त्यांच्यासोबत वाहून जाऊ नकोस, त्यांच्याशी भांडू नकोस. फक्त शांतपणे एका पर्वतासारखे स्थिर उभे राहून त्या ढगांना येताना आणि जाताना पहा. जेव्हा तुझ्या मनात क्रोधाची आग लागते, तेव्हा त्या आगीत तेल ओतू नकोस. फक्त शांतपणे त्या आगीकडे पहा. तुला दिसेल की कोणताही विचार, कोणतीही भावना कायमची नसते. ती येते आणि जाते. सुरुवातीला हे कठीण वाटेल. तुझे मन तुला पुन्हा पुन्हा त्या विचारांमध्ये खेचून नेईल, पण तू सराव सोडू नकोस. रोज काही क्षण डोळे मिटून बस आणि तुझ्या मनात काय चालले आहे ते फक्त पहा. कोणताही निर्णय घेऊ नकोस, कोणतंही विश्लेषण करू नकोस. हा विचार चांगला, हा वाईट असे काही म्हणू नकोस. फक्त एक निष्पक्ष प्रेक्षक बन. हळूहळू तुला कळेल की तू ते विचार नाहीस, तू ते पाहणारा एक शांत अचल साक्षी आहेस. आणि ज्या क्षणी तुला याची जाणीव होईल, त्याच क्षणी त्या बेलगाम घोड्याची लगाम तुझ्या हातात येईल. मग तो घोडा तुला फरकटत नेणार नाही, तर तू जिथे सांगशील तिथे तो तुला घेऊन जाईल. तुझे मन तुझा शत्रू नाही बाळा, ते या सृष्टीतील सर्वात महत्त्वाचं शक्तिशाली साधन आहे. फक्त तुला त्याचा वापर कसा करायचा हे शिकायचे आहे. आणि साक्षीभाव ही त्याची गुरुकिल्ली आहे. माझ्या लेकरा, तुझे अर्धे दुःख तुझ्या भूतकाळात दडलेले आहे आणि उरलेले अर्धे तुझ्या भविष्याच्या चिंतेत. तू सतत भूतकाळात केलेल्या चुकांवर रडत बसतोस किंवा भविष्यात काय होईल या भीतीने ग्रासलेला असतोस. या दोन्हीच्या ओझ्याखाली तू आज जगायचेच विसरून जातोस. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, भूतकाळ म्हणजे एक मृतदेह आहे. तू त्याला कितीही कवटाळून बसलास तरी त्यात प्राण येणार नाहीत. उलट त्याची दुर्गंधी तुझ्या वर्तमानालाही दूषित करेल. आणि भविष्य? भविष्य म्हणजे एक न पाहिलेले स्वप्न. ते कसे असेल हे तुझ्या आजच्या कर्मावर अवलंबून आहे. तुझ्या हातात काय आहे? फक्त आणि फक्त हा वर्तमान क्षण. हा क्षणच सत्य आहे. हा क्षणच जीवन आहे. मी कुठे आहे? मी तुझ्या भूतकाळातल्या आठवणींमध्ये नाही, मी तुझ्या भविष्यातल्या कल्पनांमध्ये नाही. मी याच क्षणी तुझ्या श्वासात, तुझ्या हृदयाच्या ठोक्यात उपस्थित आहे. जेव्हा तू पूर्णपणे वर्तमानात असतोस, तेव्हाच तुला माझा अनुभव येतो. जेव्हा तू जेवण करतोस, तेव्हा तुझे पूर्ण लक्ष त्या अन्नाच्या प्रत्येक घासावर असू दे. जेव्हा तू आपल्या मुलांसोबत खेळतोस, तेव्हा त्या क्षणी वर्ग जगातील बाकी सर्व विसरून जा. जेव्हा तू माझे नाव घेतोस, तेव्हा तुझे पूर्ण अस्तित्व त्या नावात विलीन होऊ दे.
वर्तमानात जगणे म्हणजे जबाबदारी टाळणे नव्हे. भूतकाळातून शिकायचे आहे, पण तिथे अडकून राहायचे नाही. भविष्याचे नियोजन करायचे आहे, पण त्याची चिंता करत बसायचे नाही. खरा योगी तोच जो भूतकाळाच्या राखेवर आणि भविष्याच्या धुक्यावर पाय न ठेवता वर्तमानाच्या हिरव्यागार जमिनीवर आत्मविश्वासाने चालतो. आजपासून एक प्रयोग कर. दिवसातून अनेक वेळा स्वतःला थांबव आणि विचार की मी आता कुठे आहे, माझे मन कुठे भटकत आहे, आणि त्याला हळुवारपणे परत या क्षणात आण. बघ, तुझ्या जीवनातील नव्वद टक्के दुःख आपोआप नाहीसे होईल, कारण दुःख फक्त आठवणींमध्ये आणि चिंतांमध्ये असते. वर्तमानात फक्त जीवन असते, फक्त आनंद असतो, फक्त मी असतो. बाळा, तू तुझ्या नात्यांमुळे खूप त्रासलेला आहेस. तुला वाटते की काही माणसे तुला विनाकारण त्रास देतात, काही तुला समजून घेत नाहीत, तर काही तुला फसवतात. या नात्यांच्या गुंत्यात तू इतका अडकला आहेस की तुला श्वास घेणेही कठीण झाले आहे. आज मी तुला या नात्यांपलीकडचे सत्य सांगतो. तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती विनाकारण येत नाही. प्रत्येकाशी तुझे काहीतरी ऋणानुबंध असतात. हे जन्मोजन्मीचे हिशेब आहेत जे पूर्ण करण्यासाठी तुम्ही एकमेकांसमोर आले आहात. जी व्यक्ती तुला सर्वाधिक त्रास देते, समजून घे की तिच्यासोबत तुझा सर्वात मोठा हिशेब बाकी आहे. तो हिशेब द्वेषाने किंवा सुदाने पूर्ण होणार नाही. तो फक्त प्रेम, क्षमा आणि सेवेनेच पूर्ण होऊ शकतो. जेव्हा तू त्या व्यक्तीला त्रास देण्याऐवजी तिच्यासाठी प्रार्थना करशील, जेव्हा तू तिला माफ करशील, तेव्हा तो हिशेब पूर्ण होईल आणि ती व्यक्ती आपोआप तुझ्या आयुष्यातून दूर जाईल किंवा तिचा स्वभाव बदलेल. तुझे आई वडील, तुझा जोडीदार, तुझे मुले मुलं हे सर्व आत्मे तुझ्यासोबत एका विशेष कराराने बांधलेले आहेत. ते तुला काहीतरी शिकवण्यासाठी आले आहेत. तुझे आई वडील तुला निस्वार्थ प्रेम.